नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, परमपूज्य श्रुती मुनीजी यांच्या प्रेरणेतून सुरू झालेल्या गुरु गणेश दिव्य रत्न गोपालन संस्था करमाळा येथे बैल पोळ्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गोपालन संस्थेत सध्या नव्वद गोमातेची सेवा केली जाते. या वेळेस गोसेवा समितीचे सदस्य तसेच प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत गोमातेची पूजा करण्यात आली होती. त्यानंतर स्नेहभोजनाचा आस्वाद घेण्यात आला. गोपालन संस्थेचे अध्यक्ष श्रेणिक खाटेर यांनी गोमातेचे महत्त्वही यावेळेस समजावून सांगितले. गोपालन संस्थेचे अध्यक्ष श्रेणिक खाटेर यांनी गोमातेचे महत्त्व समजावून सांगितले. गायीची पूजा केली. यावेळेस ॲडव्होकेट कमलाकर वीर यांनी श्रेणिक खाटेर व गोसेवा समितीचे सर्व सदस्य यांच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. भावी सामाजिक कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. जैन संघाचे अध्यक्ष रमेश कटारिया, पिंटू शेठ गुगळे, बाळासाहेब वांगडे, प्रकाश मुनोत, नलवडे साहेब, अमृतजी कटारिया, नितीन दोशी, प्रीतम दोशी, वैभव दोशी, विनोद पडवेल, आदर्श आदेश लालवाणी, सतीश बलोट, सतीश बालडोटा, केतन संचेती, गणेश बोरा, अक्षय मंडेलचा, दिनेश मुता, जीवन संचेती, अभय शिंगवी, संकेत खाटेर, वर्धमान खाटेर, संगीता खाटेर, मोक्षा खाटेर, पोपटराव कालदाते, चंद्रकांत कालदाते, अनमोल महाराज कालदाते, विजय बरिदे, गिरीश शाह यांचे सह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो सोबतच समर्थ आणि हो सोबतच समर्थ लेखणी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर्तास एवढे.
आणि दरवर्षी पोळा आपण उत्साहात साजरा करतो. या वर्षी योगायोगाने आणि गोमातेच्या आशीर्वादाने पाऊस काळही खूप चांगला आहे, म्हणजे मला वाटतं अपेक्षेपेक्षा चांगला पाऊस आहे. आणि निश्चितच या गोमातेचे आशीर्वाद असल्यानंतर कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही आणि असे अनेक अनुभव बऱ्याच जणांना आलेले आहेत. तर आज ह्या गोशाळेवर ऐंशी ते नव्वद गाईचं संगोपन, गोमातेची सेवा सध्या केली जाते. आणि आज आपल्या पावसाळा दिवसभर पाऊस असल्यामुळं उपस्थिती थोडी अनेक लोक येत आहेत अजून मागणं पावसामुळं, पण तरी पण आजच्या पो-, पोळ्याच्या निमित्ताने मी इतकंच सांगेन की गोमातेचं महत्व तर सगळ्याला माहिती आहे. म्हणजे आज देश लेवलला सुद्धा गो गोबंदी हत्या गोहत्याबंदी कायदा तर झालाच आहे, पण त्यांचा प्रत्येक पार्ट मानवाच्या उपयोगीचा आहे. प्रत्येक आजारावर त्याच्यापासून उपचार आहे. आणि अशी ही गोमाता शेणापासनं, गोमूत्रापासनं, प्रत्येक गोष्टीतनं लोकांना काही ना काही त्याच्यापासनं मिळतच. तर त्याचं संवर्धन झालं पाहिजे ह्या उद्देशाने करमाळ्यातील आपल्या सर्वांच्या सहकार्याने, तसेच ह्या संस्थेचे प्रेरक श्रुत मुनीजी महाराज साहेब, अक्षर मुनीजी महाराज साहेब यांच्या सत्प्रेरणेने व सहकार्याने, सगळ्यांच्या मदतीने ही गोशाळा व्यवस्थित चालू आहे. आणि वरचेवर आपलं सहकार्य गोपालन संस्थेला असंच राहावं मी आज विनंती करतो. आपलं सहकार्य म्हणजे गोशाळेचं तर असं महत्व सांगितलं की एक दहा पाच किलोमीटरवर ह्याचं एक पॉझिटिव्ह ऊर्जा सगळीकडे जाते आणि बऱ्याच जणांच्या अनेक अडचणी दूर होतात. तर गोमातेचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर निश्चितच आहेत, भविष्यही भविष्यातही राहतील. पोळ्याच्या पुन्हा एकदा आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन आता आपण गोमातेची पूजा करू. सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण गोमातेची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेऊ, एवढीच मी विनंती करून पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.